मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण अशीही एक शिकार इयत्ता आठवीसाठी प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. प्रश्न उत्तरे. अ. खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, रमेशला कोणता नाद होता? उत्तर, रमेशला शिकारीचा नाद होता. प्रश्न दुसरा, रमेश व मित्र अंगारवाडीच्या डोंगरात का गेले? उत्तर, रमेश व मित्र अंगारवाडीच्या डोंगरात ससे मारायला गेले. प्रश्न तिसरा, रानडुकरे पाणी पिण्यासाठी कोठे येत असत? उत्तर, रानडुकरे आंब्याच्या झाडाखाली असलेल्या पाण्यावर पाणी पिण्यासाठी येत असत. प्रश्न चौथा, प्रकाशझोत टाकताच रमेशला काय दिसले? उत्तर, प्रकाशझोत टाकताच रमेशला 15 एक यार्डावर लाल डोळा चमकताना दिसला. अधिक प्रश्न. पहिला प्रश्न, लेखक रमेशबरोबर पुण्याच्या आसपास कोठे हिंडले होते? उत्तर, लेखक रमेशबरोबर पुण्याच्या आसपास कधी सिंहगडाला, घोटावड्याला, चांद्या नद्याला, चिंचखिंडीला हिंडले होते. प्रश्न दुसरा, रमेशने शिकारीला जाताना कोणता निश्चय केला होता? उत्तर, रमेशने शिकारीला जाताना निश्चय केला होता की भले रात्री 2 वाजले परतायला तरी हरकत नाही, पण रिकाम्या हातानं घरी परतायचं नाही. प्रश्न तिसरा, रमेशला काळोखात कोणती अडचण भासत होती? उत्तर, नेमके पाणी कुठे आहे याचा रमेशला पत्ता नव्हता. हीच अडचण रमेशला काळोखात भासत होती. प्रश्न चौथा, रमेश व त्याच्या मित्रानं कोणाची शिकार करायचं नक्की केलं होतं? उत्तर, रमेश व त्याच्या मित्रानं डुकराची शिकार करण्याचं नक्की केलं होतं. प्रश्न पाचवा, रमेशला डोळ्यासारखा कशाचा भास झाला होता? उत्तर, रमेशला बॅटरीच्या लहान बल्बचा डोळ्यासारखा भास झाला होता. प्रश्न सहावा, रमेशने कोणावर नेम धरला होता? उत्तर, रमेशने आपल्या मित्रावर म्हणजे लेखकावर नेम धरला होता. आ. खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी 2 ते 3 वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, लेखकाने रमेशचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, लेखकाला रमेश भेटला तेव्हा तो देखणा, तगडा, जवान झाला होता. 52-53 साली तो अगदी पोरसवदा होता. अंगाने सडसडीत, चपळ असा रमेश धाडसी, कणखर, हसरा, खेळकर होता व त्याला शिकारीचा विलक्षण नाद होता. प्रश्न दुसरा, रमेशच्या आईला कोणती काळजी वाटायची? उत्तर, रमेशच्या शिकार करण्याच्या छंदामुळे त्याच्या आईला एकुलत्या एक मुलाचा पाय जंगलात कधी सापावर पडेल, कधी त्याच्यावर वाघ हल्ला करील, तर कधी हा कड्यावरून कोसळेल अशी नेहमी भीती व काळजी वाटायची.
प्रश्न ई. खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी 3 ते 4 वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, रमेशच्या मित्राने कोणती योजना आखली होती? उत्तर, चांगली शिकार मिळत नसल्यामुळे रमेशच्या मित्राने अशी योजना आखली होती की तो स्वतः वर जाऊन पठार बघेल. रमेशने पायथ्या पायथ्यानं सरळ बघत यायचं. इथून 401 यार्डावर खाली शेतात असलेल्या चिंचेच्या मोठ्या झाडापाशी मळा आहे. तिथून त्यांनी हळूहळू वर चढावं. तिथे लहानशी घळ आहे आणि लगेच वर आंब्याच्या झाडाखाली पाणी आहे. मळ्यातल्या पिकावर जाणारी रानडुकरे या पाण्यावर येतात. तिथे डुक्कर दिसलं की मारायचं अशी योजना आखली होती. प्रश्न दुसरा, मित्राचा प्लॅन आकर्षक का वाटला? उत्तर, मित्राचा प्लॅन भलताच आकर्षक वाटला कारण आजवर फक्त चितूर, ढोक यांसारखी पाखरं, हरेल, कवडे, ससे याशिवाय काही मारलं नव्हतं. त्यामुळे रमेशच्या मनात आलं की मित्रापेक्षा आपण नक्कीच अगोदर पाण्यावर पोचणार. डुक्कर दिसलं की मारायचं. एवढी मोठी शिकार सायकलवरून घरी नेली की सर्वांना अतिशय आनंद होईल. धन्यवाद and do like, subscribe.